आर एस एसच्या कुठल्याही सदस्यासोबत मैत्री करू नका. ते तुमच्या कुटुंबातले, तुमचे वडील, तुमचे भाऊ किंवा तुमचा मुलगा असला तरी त्याच्यासोबतचं नातं तोडून टाका. त्यांच्यात खूप विष भरलेलं आहे. मी आता ते संघटन सोडलंय, त्यामुळे मी हे मोकळेपणानं सांगू शकतोय. हे शब्द आहेत केरळच्या एका तरुणाचे. ही तरुणानं पोस्ट केली आणि त्यानंतर त्याचा मृतदेह एका हॉटेलमध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळलाय. पुढे हळूहळू बऱ्याच धक्कादायक गोष्टी समोर आल्यात, धक्कादायक आरोप केले गेलेत. देशभरात सध्या या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. ते आरोप ऐकून अक्षरशः तुमच्या पायाखालची जमीन हादरेल. नमस्कार, माझं नाव सुधीर आणि हेच प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या समोर ठेवणार आहे. केरळमधलं तिरुअनंतपुरम शहर. सव्वीस वर्षाच्या एका I T कंपनीत काम करणाऱ्या आनंदू अजी नावाच्या तरुणाचा मृतदेह एका हॉटेलमध्ये सापडतो. हॉटेलच्या स्टाफला नऊ तारखेला सकाळी ही बॉडी मिळते आणि सगळ्यात आधी इथं हे प्रकरण उघडकीस येतं. प्रथमदर्शनी तरुणानं आत्महत्या केली असावी असं वाटतं. पोलिसांना कळवलं जातं. पोलीस अकस्मात मृत्यूची नोंद करून घेतात आणि पुढे पोलिसांची प्रक्रिया सुरू होते. पण तेव्हाच या तरुणाची एक इंस्टाग्राम पोस्ट समोर येते आणि या पोस्टची चांगली चर्चा सुरू होते. त्यामध्ये या तरुणानं गंभीर आरोप केलेले असतात आणि हे आरोप असतात आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर आणि संघातल्या एका व्यक्तीवर. इथंच हे प्रकरण एकदम थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये चेंज होतं. सुरुवातीला एखाद्या वैयक्तिक कारणामुळे केलेली ही आत्महत्या वाटावी असं हे प्रकरण होतं, पण नंतर या प्रकरणात लैंगिक शोषणाचा आरोप समोर येतो आणि आरोप असतो आर एस एस वरती, आर एस एस मधल्या एका व्यक्तीवरती. धक्कादायक म्हणजे या मुलाचं लैंगिक शोषण केल्याचाही या पोस्टमध्ये उल्लेख आहे. प्रकरण केरळचं आहे, पण आता चर्चा देशभरात सुरू आहे आणि याच प्रकरणाच्या चौकशीचीही मागणी होते. या तरुणाच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये नेमकं काय? आत्महत्या केलेल्या या तरुणाच्या इंस्टाग्रामवर एक मोठी पोस्ट टाकलेली आहे. जवळपास पंधरा स्क्रीनशॉट असलेली ही पोस्ट आहे आणि त्यामध्ये त्यानं लिहिलंय की एक व्यक्ती आणि एक संघटना सोडल्यास माझा कुणावरही राग किंवा नाराजी नाहीये. ती संघटना म्हणजे आर एस एस, जिथं मला माझ्या वडिलांनी पाठवलं होतं. हीच जागा आहे जिथं माझ्यावर आयुष्यभराचा आघात झाला. मी एक ओसीडीचा पेशंट आहे. एका माणसानं लहानपणापासून, मी तीन चार वर्षांचा असल्यापासून माझ्यावर शोषण केलंय. मी तीन चार वर्षांचा होतो तेव्हापासून माझं शोषण केलं. तो माझ्या घराजवळच राहायचा आणि त्याचं नाव एन एम असं आहे. त्याने सतत माझं शोषण केलं, माझ्यासोबत किळसवाण्या गोष्टी केल्या. मी त्याच्यासाठी एक संभोगाची वस्तू होतो. तो माझ्यासाठी भावासारखा होता आणि माझ्या कुटुंबासाठी नातेवाईकांसारखा होता. त्याच्या शरीराचा येणारा घाणेरडा वास आठवला तर मला गुदमरल्यासारखं होतं.
फक्त तो एन एम नाही तर आर एस एस कॅम्पमध्येही माझं शोषण झालंय. मला त्यांची नावं आठवत नाहीये. त्यांनी माझं शोषण केलं, ते मला विनाकारण दांडक्यानं मारायचे सुद्धा. आर एस एस शिवाय कोणतंच संघटन नाहीये जिथे एवढा द्वेष आहे. मी एवढी वर्ष त्यांच्यासोबत काम केलं, मला अशी अनेक मुलं माहिती आहेत ज्यांच्यासोबत आर एस एस कॅम्पमध्ये अशाच गोष्टी घडल्या. आर एस एसच्या कोणत्याही सदस्यासोबत मैत्री करू नका, ते तुमच्या कुटुंबातले तुमचे वडील, भाऊ किंवा मुलगा असतील तरी त्यांच्याशी नातं तोडून टाका. त्यांच्यात खूप द्वेष भरलेला आहे. मी आता ते संघटन सोडलंय, त्यामुळे आता मी हे सगळं मोकळेपणानं सांगू शकतोय. ते कित्येक मुलांचं शोषण करतात. मला माहिती आहे की कुणी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण माझ्याकडे पुरावा नाहीये, पण माझं आयुष्यच हा पुरावा आहे. दुसऱ्या कुणासोबतही असं होऊ नये. मुलं पालकासोबत यावर बोलू शकत नाहीत कारण ते घाबरतात. त्यामुळे आईवडिलांनी सुद्धा मुलांसोबत असं नातं बनवलं पाहिजे की मुलं बोलू शकतील. अशी बरीच सगळी आपबीती आनंदून लिहून ठेवली आहे. आर एस एसवर आरोप असल्यामुळे या प्रकरणाची राजकारणातही मोठी चर्चा होते. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देत चौकशीची मागणी केली आहे. प्रियंका गांधी म्हणाल्यात, आर एस एसने आरोपांची पूर्ण चौकशी करण्याची परवानगी दिली पाहिजे. आनंदू आजी यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये आरोप केलाय की आर एस एसच्या अनेक सदस्यांनी त्यांच्यावर वारंवार अत्याचार केलेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की तो एकटाच बळी नव्हता आणि आर एस एसच्या शिबिरांमध्ये मोठ्या प्रमाणात लैंगिक शोषण होतंय. जर ते खरं असेल तर हे भयानक आहे. संपूर्ण भारतात लाखो तरुण मुलं, किशोरवयीन मुलं या कॅम्पमध्ये जातात, या शिबिरात जातात. आर एस एसच्या नेतृत्वानं त्वरित कारवाई केली पाहिजे असं प्रियंका गांधी यांनी म्हटलंय. पण धक्कादायक म्हणजे या तरुणाच्या मृत्यू प्रकरणात दाखल झालेल्या एफ आय आर मध्ये आर एस एसच्या नावाचा उल्लेखही नाहीये असा आरोप काँग्रेसने केलाय. काँग्रेस प्रवक्ते पवन खेरा याबद्दल काय म्हणालेत ऐकूयात.
ये एफ I R आज हुई, इसमें आर एस एस का नाम नहीं। किस बात का डर है कि जो डाइंग डिक्लेरेशन एक तरह से मान लीजिए, वो उसमें आर एस एस का नाम एक बार नहीं अनेक बार लिखता है, लेकिन एफ I R में आर एस एस का नाम नहीं है।
दुसरीकडे केरळमध्ये सध्या सत्तेत असलेल्या सीपीआय पक्षाशी संलग्नित Democratic Youth Federation of India या संघटनेनं या प्रकरणाच्या चौकशीची मागणी करत आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आर एस एस आणि भाजपवर आरोप होत असताना भाजपचे केंद्रीय मंत्री जे केरळमधून येतात ते राजीव चंद्रशेखर त्यांनी सुद्धा या प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणालेत की ही आर एस एसला बदनाम करण्यासाठीची कॉन्स्पिरसी आहे. संघानेही या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली आहे. संघ यावर लवकरच आपली भूमिका जाहीर करणार आहे. एकूणच हे असं सगळं प्रकरण आहे. या प्रकरणाची चौकशीही सुरू होईल. ही चौकशी निपक्षपातीपणे होईल का, झाली तर दोषी कोण असेल, आर एस एस यावर काय प्रतिक्रिया देईल, अशा सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असणार आहे. तोपर्यंत तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि पाहत रहा लोकमत.